मैत्रिणींनो, सौभाग्याचं लेणं म्हटलं की सर्वात आधी जर काही लक्षात येत असेल तर ते म्हणजे कुंकू. सुरुवातीपासूनच स्त्रियांनी कुंकवाला खूप जास्त महत्व दिले. चुकून जर एखादी स्त्री कुंकू लावायचे विसरली तर लगेच तिला कोणी ना कोणी टोकते. अशाच एका आधुनिक पद्धतीच्या लोककलेचे शिक्षण देणाऱ्या संस्थेतील कार्यक्रमात बाईने कपाळाला कुंकू लावणे कसे आवश्यक आहे, त्याला विज्ञानाची शास्त्रीय जोड कशी आहे हे सांगण्यात आलं. कुंकवाच्या दाब बिंदूमुळे स्त्रियांचे मानसिक स्वास्थ्य ठीक होत असेल तर मानसिक दृष्ट्या जास्त स्वास्थ्याची गरज कोणाला आहे? लग्न झालेल्या बायकांना की विधवांना? कारण मानसिकदृष्ट्या त्या जास्त असुरक्षित आहेत. मग विधवांना आम्ही कुंकू लावायचीच मनाई करणार असू तर या सायंटिफिक रिझनला अर्थ काय? यामुळे याला आम्ही फेक सायन्स, सुडो सायन्स म्हणणार का? असा प्रश्न विज्ञानाच्या नावावर खोट्या गोष्टी पसरवण्याचा उद्योग सुरू असल्याचा घणाघात अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष डॉक्टर तारा भवाळकर यांनी केला. पाहुयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी अमृता, Inside Story मध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष डॉक्टर तारा भवाळकर या अध्यक्षीय भाषणात म्हणाल्या की आज ज्या पद्धतीने माणसाचे जीवन चालले आहे त्या पद्धतीमध्ये जुने जाऊ द्या, मरणा लागुनी, जाळुनी किंवा पुरुनी टाका असा प्रकार दिसतो. परंतु असं एकीकडे म्हणायचं आणि एकीकडे जुन्याचाच पुन्हा पुन्हा वापर कसा योग्य आहे हे सांगण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे विशेषतः लोकांना निरनिराळ्या कर्मकांडात गुंतवणूक ठेवण्याचे उद्योग देवधर्माच्या नावावर, संस्कृतीच्या नावावर पुन्हा पुन्हा चाललेले दिसतात. त्याच्यामध्ये तथाकथित शिक्षित स्त्रिया, मी तथाकथित म्हणते, मी सुशिक्षित म्हणत नाही, तथाकथित शिक्षित स्त्रिया त्याच्यामध्ये अडकतात. लोकसंस्कृतीतल्या आणि संत स्त्रियांनी जेवढा विचार केला स्वतःच्या जगण्याचा तेवढा विचार या शिक्षित बाया करत नाहीत. स्वतःला पदवीधर म्हणवतात, उच्च शिक्षित म्हणवतात, परंतु आपण हे का करतो आहोत, हे कर्मकांड, या कर्मकांडांचा विचार करत नाहीत असं दिसतं. विधी श्रद्धेने केला जातो आणि ज्या वेळेला ज्या विध्यात्मकतेतील श्रद्धा बाजू होते त्यावेळेला जे उरतं नुसतं कर्म केलं जातं, नुसते विधी केले जातात, त्याला कर्मकांड असं म्हणतात. की नुसतं करत राहायचं, ते अमुक करा, तमुक करा, तमुक करा आणि मग त्याला सायंटिफिक रिझन देण्याचा प्रयत्न करायचा, असा प्रकार सुरू आहे. आता लोककलांच्या मध्ये सुद्धा ही भानगड आलेली दिसतेय असे संमेलनाध्यक्ष डॉक्टर भवाळकर म्हणाल्या. पुढे उदाहरण देताना त्यांनी सांगितलं की बायकांनी कपाळाला कुंकू का लावावं हा नवा प्रकार दिसतो. परवा मी लोककलांचा एक कार्यक्रम पाहिला. आधुनिक पद्धतीनं लोककला करणाऱ्या एका संस्थेमधल्या एका मुलीने गोंधळ सादर केला. त्या गोंधळाचं गाणं आणि त्याच्यामध्ये तिने असं समर्थन केलं की बाईनी कपाळाला कुंकू लावणं हे कसं आवश्यक आहे, त्याला विज्ञानाची शास्त्रीय जोड दिली. ती वैज्ञानिक कारण काय, तर बायकांना फार मानसिक त्रास असतो. कपाळाला इथे मधोमध दोन भुवयांच्या मध्ये दाब बिंदू असतो, त्यावर कुंकवामुळे दाब पडतो आणि त्यामुळे त्यांचं मानसिक स्वास्थ्य हे सुरळीत होतं. त्या मुलीचं सगळं ऐकल्यानंतर मी प्रश्न विचारला, ठीक आहे, त्या कुंकवाच्या दाब बिंदूमुळे स्त्रियांचं मानसिक स्वास्थ्य ठीक होत असेल तर मानसिकदृष्ट्या जास्त स्वास्थ्याची गरज कोणाला आहे? लग्न झालेल्या बायकांना की विधवांना? विधवांना जास्त गरज आहे, कारण मानसिकदृष्ट्या त्या जास्त असुरक्षित आहेत. तर विधवांना आम्ही कुंकू लावायचीच मनाई करणार, मग या सायंटिफिक रिझनला अर्थ काय आहे? मग याला आम्ही काय म्हणणार? विज्ञानाच्या नावावर या खोट्या गोष्टी पसरवल्या जातात असा आरोपही संमेलनाध्यक्षांनी केला. वैज्ञानिक सत्य कसं आहे हे ठासून सांगायचा उद्योग चालू झाला आहे. दुर्दैव म्हणजे तथाकथित शिक्षित समाज याला बळी पडतो आहे. हा उलटा प्रवास सुरू झाला आहे, तो चिंताजनक आहे. अरे, जर त्या बायकांचं स्वास्थ्य टिकायचं असेल तर विधवांना जास्त गरज आहे, त्यांना तुम्ही कुंकू लावायची परवानगीच देत नाही. बरं, स्त्रियांना जर मानसिक अस्वस्थ असेल तर पुरुषांचं काय? सगळे पुरुष मानसिकदृष्ट्या स्वस्थ असतात का? तर नाही. आपण ज्याला सायंटिफिक रिझन देतो म्हणतो, वैज्ञानिक सत्य म्हणतो, त्याच्या पाठीमागच्या अप्रबुद्धपणाकडे आमचं लक्षच जात नाही. ते आंधळेपणानं त्याचं आचरण चाललेलं आहे. तथाकथित उच्च शिक्षित स्त्रिया हे अत्यंत आंधळेपणानं करतायत असं मला सगळीकडे दिसतंय. एखाद दुसरी वेगळी असू शकते, परंतु बहुसंख्य ज्यांना आर्थिक स्वास्थ्य आहे, सामाजिक दर्जा आहे आणि त्यांचे मेंदू काम करत नाही, यांचे मन आणि मेंदू हे मोकळे करायला पाहिजेत अशा शब्दात टीका केली. मित्रांनो, विधवांनी कुंकू लावणे योग्य की अयोग्य हा त्या त्या व्यक्तीचा वैयक्तिक प्रश्न असावा. त्याला कोणत्याही प्रकारचं सामाजिक किंवा परंपरेचं बंधन नसावं. मात्र असं न होता पतीच्या निधनानंतर महिलेला विनाकारण हीन वागणूक दिली जाते. कुंकू पुसणे, मंगळसूत्र काढून घेणे अशा अनेक गोष्टी आहेत. मात्र या सर्व गोष्टीला बाजूला ठेवत दोन हजार बावीस मध्ये धाराशिव जिल्ह्यातील सोन्नेवाडी या गावी गावकऱ्यांनी एक महिला मेळावा घेऊन महिलांचे मानसिक खच्चीकरण म्हणून गावातील सर्व विधवा महिलांना त्यांचा आदर केला होता आणि यामध्ये कोणीही कसल्याही प्रकारची तक्रार केली नाही.
अतिशय प्रेम या सगळ्यावर आहे ते नक्की कळवा.
प्रेमाने या कार्याला तुमचं काय मला कमेंट करून आणि पाहत राहा.
Story. नमस्कार.